हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच राहा. तर मी Ashwini तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज माझ्या घरी होता हळदी कुंकाचा कार्यक्रम. सकाळपासून सगळे कामं अशी व्यवस्थित आटपून घेतल्यानंतर संध्याकाळी छान अशी रांगोळी काढली. तर हळदी कुंकाचा हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप नका करू, म्हणजे तुम्हाला दिसेल की मी वाण कोणकोणते दिले आहेत, नंतर बोरनाण का केलं पाहिजे लहान मुलांचं. तर ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर प्लीज व्हिडिओ स्किप नका करू आणि तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघा, मी हे वाण आणलं होतं हळदी कुंकूला वाटण्यासाठी आणि छानशी गुलाबाची फुलं फ्रेश हे आहे ना, ह्याच्यावर आपण दिवे किंवा देवारात देव वगैरे आपण ठेवू शकतो. त्या त्यानंतर मी ते तिळगुळाचे लाडू घेतले आहे आणि त्याचनंतर माझ्या लहान मुलीचं बोरनाणही होतं, त्याच्यामुळे इथे सगळं मी जे बोरनाणसाठी साहित्य लागतं ते ठेवलेलं होतं. तिला ब्लॅक कलरचे कपडे घेतले होते, नंतर हलव्याचे दागिने घेतले होते. आणि हे जे तुम्ही बोरणांचं डेकोरेशन बघतात ना, ते हे माझ्या मुलीने केलं आहे आहे मोठ्या मुलीने. घरीच आम्ही हे मी तिला कापून वगैरे दिलेलं आणि तिथे स्केच वगैरे केलं. हे बघा इथे जे क्राफ्ट पेपर असतात ना, त्याचे मी इथे काइट्स वगैरे बनवले होते आणि तिला ह्या गोष्टी खूप आवडतात. आणि तुम्हाला सहज दाखवलं की मुलांना कसं मध्ये तिला सुट्ट्या होत्या, त्यामुळे मम्मी काय करू काय करू हे ती सारखं विचारत होती. म्हटलं आपण असं करूया की आपल्या सोमूच्या बोरनाण आहे ना, तर त्यासाठी आपण घरगुतीच असं छानसे डेकोरेट करूयात, डेकोरेशन करण्यासाठी साहित्य वगैरे करून घेऊयात. तर तिलाही आवडलं आणि तिच्या प प्रमाणे तिच्या पद्धतीप्रमाणे तिने केलं. आणि आपण मुलांना म्हणजे प्रत्येक गोष्ट आता मोबाईलमध्ये गुंतून राहण्यापेक्षा अशा गोष्टी केलेल्याच बऱ्या, त्यामुळे त्यांनाही आनंद मिळतो आणि आपल्यालाही छान वाटतं की आपल्या मुलांमध्ये काय कला आहेत, तर ते आपल्याला जाणून घेण्यास मदत होते. तर इथे मी बघा ही जे पहिलं व्हॅन आहे ते माझ्या कुलस्वामिनीला म्हणजे देवघरात देत आहे. देवापेक्षा कोणी मोठं नसतं, त्यामुळे पहिले वाण मी हे माझ्या कुलस्वामिनींना चिंचणी मायक्कांना दिलं. त्यानंतर हळूहळू मी इथे आपल्या हळदी कुंकूला सुरुवात केलं. तर आधी मी बोरनाणला सुरुवात केलेलं, म्हणजे सगळ्या बायका जमलेल्या होत्या. मी ऑलमोस्ट साडेआठचा टाईम दिलेला, तर सगळ्या बायकाच बरोबर साडेआठच्या दरम्यान पोहोचल्या होत्या. तर इथे मी माझ्या लहान मुलीला आधी ओवाळून घेतलं. ओवाळून घ्यायचं आधी बोरनाण करताना मुलांना. तर इथे बघा सगळ्या ज्या महिला होत्या मी ज्यांना बोलवलं होतं बिल्डिंगमध्ये, तर त्या सगळ्या बरोबर करेक्ट टायमावर आल्या होत्या. कारण काय होतं ना, आपण जो वेळ दिलेला असतो ना, तर त्या वेळेत सगळं झालं ना तर कार्यक्रमही छान होतं आणि त्या ज्या महिला असतात त्यांना पण चांगलं वाटतं की वेळेवर सगळं झालं.
त्यानंतर मी इथे बघा असं बोरनान केलं जातं, म्हणजे चुरमुरे घेतल्या जातात, त्यात बिस्किटं टाकल्या जातात, बोरं टाकलं जातात, कोणी कोणी हरभऱ्याच्या ज्या घाटा असतात ना तेही टाकतात. तर हे असं पाच चॉकलेट टाकायचे जे आवडेल ते म्हणजे लहान मुलांना. आणि हे बोरनान वरतून करायचं आणि जे पडतात ना ते लहान मुलांना वेचू द्यायचं. कारण आणि बोरनान करण्याचं कारण हे की बोरनान का करतात ते मी तुम्हाला सांगते. असं म्हणतात की बोरनान केल्याने आपल्या ज्या लहान मुलांना नजर लागत नाही, त्यांच्यावरची जी इडापिडा असते ती निघून जाते, नंतर त्यांचं आरोग्य वाढतं, सुधारतं. तर यामागे त्याचे म्हणजे कारण आहेत असं म्हणतात. त्यानंतर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांतीला करतात, पण ह्यावेळेस काय होतं झालं होतं, माझी तब्येत खूप खराब होती आणि आजकाल काय क्लायमेट थोडंसं बदलतं आहे, कधी ऊन पडतं आहे, कधी थोडं अबरट वातावरण आहे, कधी त्यानंतर असं थंडी पडते, तर माझा घसा खूप खराब होता. तर त्याच्यामुळे मी व्हिडिओ पोस्ट करत नव्हते. तर असो, त्यानंतर हे सगळ्या ज्या आमच्या बायका आहेत ना हौशी मंडळ ज्या माळ्यावरच्या, त्यांनी एक एक करून सग तिच्या अंगावर असे जे बोरं वगैरे होतात ना, चुरमुरे टाकलेले बोरं, बिस्किटं हे सगळं होतं त्यात ते त्यांनी पाच पाच वेळा टाकलेलं. आणि ह्या गोष्टीची आपल्याला हौस पाहिजे. त्यानंतर म्हणजे हौस म्हणजे कसं, लहान मुलांची हौस आपण काही मोठं झाल्यावर होत नाही. ही ही जे लहान मुलं आहेत तर त्यांची हौस ही आपण केलीच पाहिजे. आणि जेवढं आपल्याला देवाने दिलं आहे माझ्या मते तरी थोडंफारही आपण आपल्या मुलांसाठी केलं तर आपल्यालाही आनंद मिळतो. त्याचनंतर मी हळदी कुंकूला सुरुवात केली बोरनान झाल्यानंतर. तर एक एक करून मी हळदी कुंकूला सुरुवात केलेली आणि सगळ्या बायका अशा जमल्या होत्या, त्यामुळे मलाही छान वाटलं. आणि असं झालं नाही कार्यक्रमात की हा हे आत्ताच आले नंतर आले. आणि सकाळीच मी सगळं आवरून घेतल्यामुळे स्वयंपाकाचं संध्याकाळी टेन्शन वगैरे नव्हतं. आणि कार्यक्रम आपल्याला करताना ह्या अशा बायकांचा कार्यक्रम करतो ना तेव्हा स्वयंपाक वगैरे आपण आधीच करून घ्यायचा, किंवा मग तुम्हाला वाटत असेल की जमलं नाही तर तुम्ही बाहेरूनही ऑर्डर करू शकता. पण मी ऑलरेडी स्वयंपाक वगैरे करून घेतला होता, त्यामुळे मी फ्रीच होते. कार्यक्रम वगैरे छान झाला माझा सर्व. त्यानंतर तुम्हाला मी दाखवलंच की मी वाण काय दिलं. म्हणजे ज्या वस्तू म्हणजे बायकांना उपयोगी लग पडतील, त्यानंतर त्यांनाही छान वाटेल अशा वस्तू दिल्या तर त्यांनाही बरं वाटतं. सारखं सारखं काही ज्वेलरी वगैरे तेच दिलं ना तर त्या अशाच पडून राहतात. त्यामुळे मला एक आयडिया आली की नाही, देवासाठी हे आपण केलंच पाहिजे. तर इथे बघा सगळ्या अशा बायका जमलेल्या होत्या. म्हटलं मला एक तुम्हाला म्हणजे व्हिडिओ मध्ये चालेल का, तर ते बोलल्या हो. तर एक एक करून सर्वांनी असं मला सपोर्ट केला की छान झालं हळदी कुंकू. त्यानंतर आम्ही रील्सही बनवल्या, ते तुम्हाला दाखवते. आणि बायकांसाठी हे कार्यक्रम थोडे थोडे छोटे छोटे केले ना तर आपल्याला खूप आनंद मिळतो. तुम्ही जर माझा थर्टी फर्स्टचा व्हिडिओ बघितला नसेल तर तोही बघा, किती आम्ही एन्जॉय केलेला आहे. तर इथे बघा, ही अशी एक रील बनवली आणि पुढे बघा एक छानशी रील बनवली आहे. त्यानंतर हा होता माझा आजचा लुक. तर सॉरी, मी फोटो फोटोच काढला, व्हिडिओ काय मला काढता आला नाही. आणि हा माझ्या लहान मुलीचा फोटो. तर रील कशी वाटली, त्यानंतर माझा हा कार्यक्रम कसा वाटला हळदी कुंकूचा, ते खाली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच छोट्या छोट्या गोष्टी तुम्हीही एन्जॉय करा, म्हणजे तुम्हालाही छान वाटेल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी नंतर माझ्या चॅनलवरती छान छान रेसिपी आहेत, त्या पाहण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि हेल्दी राहा.